नमस्कार, जय हिंद. प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं मी सुहास स्वागत करतो. आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि आपल्याला असं वाटलं की कदाचित पाकिस्तानला याची कल्पना येईल की भारत हा एकटा आता पूर्वीचा राहिला नाही, हे त्यांनी दोन हजार सतरामध्ये आणि एकोणीसमध्ये बघितलेलंच आहे. पण भारत काय करू शकतो याची चुणूक आत्ता जो आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि त्यांच्या नऊ ठिकाणांवर हल्ला केला, यातनं भारतानं हे पाकिस्तानला दाखवून दिलंय की आता विचार करा, याच्या पुढची कार्य कारवाई तुम्ही करू नका, जेवढं केलं खूप झालं, त्याचं उत्तर आम्ही दिलं आहे. पण भारताला पूर्ण याची कल्पना होती की पाकिस्तान एवढ्यावर थांबणार नाही, कारण पाकिस्तानची खुमखुमी पाकिस्तानला खूप आहे. खरं तर सगळं गेलं आहे त्यांच्याकडनं. आर्थिकदृष्ट्या पाकिस्तान कमकुवत झालाय, अंतर्गत जे वाद आहेत याच्याने पाकिस्तान पोखरला गेलाय. तरी पाकिस्तानचं जे लष्कर आहे या लष्कराने पाकिस्तान नागरिकांच्या मनामध्ये जो भारताबद्दलचा द्वेष पसरवलेला आहे त्या द्वेषापोटी पाकिस्तान कारवाई करणार हे भारताला अगदी चांगलं ज्ञात होतं. आणि म्हणून आपली सगळी सज्जता, म्हणजे उद्या पाकिस्ताननं काहीही करू देत त्याला सडेतोड उत्तर देण्याची सज्जता ही भारताकडे आहे, भारतीय लष्कराकडे आहे आणि तशी अत्याधुनिक सामुग्रीसुद्धा आपल्याकडे आहे. आपलं एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे ती किती ताकदवर आहे ही काल रात्री आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि चीनकडनं या पाकड्यांनी जी काही एअर डिफेन्स सिस्टीम घेतली ती किती नाकाम निघाली हे देखील पाकिस्तानला कळालेलं आहे. चीनकडनं भरपूर गोष्टी आयात केल्या, एअर डिफेन्स सिस्टीम त्यातली काही विमानं, ती दोन विमानं पाडली आहेत ते मी सांगतो तुम्हाला. पण चीनकडनं जे जे घेतलं त्याचा काहीही उपयोग पाकिस्तानला झाला नाही, ते सगळं नामोहरम करून टाकलं भारतानं काही तासांमध्ये. आणि पाकिस्तानची सिस्टीम ही किती तकलादू आहे हे जगानं बघितलं आणि जगानं एकीकडे बघितलं आणि दुसरीकडे चीन हादरला की अरे आपण प्रोव्हाइड केलेली ही सगळी ज्याला म्हणतो टेक्निक जे आहे हे इतकं बोगस निघावं, यामुळे चीनसुद्धा हादरला आहे. आता चीनला युद्ध नको आहे भारत पाकिस्तानमधलं, कारण त्यांनी पुरवलेली सामुग्री ही कशी पोकळ निघालेली आहे हे आता समोर आलंय जगाच्या. त्यामुळे आता चीनकडनं पुढच्या काळात कुठला देश युद्ध सामुग्री घेईल का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
पण मुद्दा हा आहे की तरी पाकिस्तानची खुमखुमी गेली नाही आणि पाकिस्तान कारवाया करत राहिलं. पण काल संध्याकाळपासून, काल रात्रीपासून पाकिस्ताननी भारताला लक्ष्य करायचं ठरवलं आणि जवळपास भारताचा जम्मू काश्मीर हा भाग, अमृतसर सुवर्ण मंदिर किंवा राजस्थानचा काही भाग, आपल्या गुजरातकडचा, तिथे देखील आता अलर्ट आलेली आहे, तिथे अजून पोचले नाहीत, पण राजस्थान, अमृतसर, जम्मू काश्मीर, पूंछ या भागामध्ये जोरदार बॉम्बिंग करण्याचं प्लॅन पाकिस्ताननी आखला आणि काल संध्याकाळपासून तिथे जोरदार ड्रोनच्या साहाय्यानं हल्ले करण्याचे तिथे प्रयत्न झाले. पण हे सगळे प्रयत्न, सगळे म्हणजे मिसाईल हल्ल्यापासून पाकिस्ताननी काल सगळे प्रयोग करून बघितले, ड्रोन हल्ले करून बघितले, पण हे सगळे हल्ले आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी, एक रडार आहे आणि हे आपण तयार केलेलं रडार आहे, भारतीय बनावटीचं आहे, ते असं तसं वाया जाणारं नाही आहे. आणि या एअर डिफेन्स सिस्टीमनी प्रत्येक गोष्ट अचूक टिपली आणि आपण त्यांचे ड्रोन हल्ले, त्यांचे मिसाईल हल्ले हे निकामी करून टाकले. काहीही आपल्याकडे घडलं नाही. म्हणजे आज जम्मू काश्मीरच्या भागामध्ये जे काही बॉम्बिंग झालं किंवा अमृतसरमध्ये झालं, आजची अमृतसरमधली तुम्ही चित्र बघा, काय नाही, सगळी माणसांचं जाणं येणं काहीच झालं नाही. अशा स्थितीमध्ये आता आपली शहरं आहेत आणि हे यश आपल्या भारतीय जवानांचं आहे. याच्या उलट तुम्ही पाकिस्तानमधली चित्र बघा, आता मुझफ्फराबाद असेल किंवा माझ्या मते कराची असेल, लाहोर आहे, इस्लामाबाद आहे, इथली चित्र जाऊन बघा, रस्त्यांवर शुकशुकाट आहे, प्रत्येक जण आपल्या बिळामध्ये जाऊन लपलाय, घरामध्ये जाऊन लपलाय, घाबरलाय पाकिस्तान. अहो सामान्य नागरिक सोडून द्या, ते तर घाबरणारच, पण लष्कर प्रमुख कुठे गायब आहेत माहीत नाहीत. आसिफ मुनीर जे भारताला खूप मोठं ज्ञान देत होते ना की आमच्याकडे अमुक आहे, आमच्याकडे तमुक आहे, स्वतः मुनीर कुठे आहे हेच लष्कराला कळायला तयार नाही आहे. तो कुठे गायब झालाय हेच माहीत नाही आहे. का पाकिस्तानच्या लष्करानेच त्याला हायजॅक केलेलं आहे? आता तर म्हणे त्याला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल करणार आहे लष्कर. हे असं पाकिस्तानी लष्कर जे आतनं पोखरलंय. पंतप्रधान सुद्धा पाकिस्तानचे अध्यक्ष कुठल्या तरी बंकरमध्ये जाऊन लपलेत. त्यांनी आज म्हणे एक ट्विट केलंय आपल्या नागरिकांना. काय ट्विट केलंय की आम्ही बंकरमध्ये लपलेलो आहोत, काय होईल काय माहीत नाही, भारत काय हल्ला करेल, एवढं घाबरलेत ते पंतप्रधान. आणि स्वतःच्या नागरिकांबद्दल या ट्विटमध्ये एक वाक्य सुद्धा त्यांनी लिहिलं नाही. इतकं बेजबाबदार सरकार हे पाकिस्तानचं आहे. आता हळूहळू त्या नागरिकांना कळायला लागलंय की नेमकं पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तान लष्कर काय चीज आहे.
म्हणजे जे सरकार आपली काळजी करतच नाही आहे, आपल्याला वाऱ्यावर सोडून दिलं आणि स्वतः बंकरमध्ये जाऊन लपलेत, अशी स्थिती आत्ता पाकिस्तानमध्ये आहे. ही हालत कुणी केली आहे? भारतानं केली आहे, भारताच्या सैन्यानं केली आहे आणि म्हणून त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मला जे तुम्हाला मुख्यत्वे ज्या दोन ते तीन गोष्टींवर प्रकाश टाकायचा आहे, जे मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं की स्ट्रॅटेजी असते, प्लॅनिंग असतं. बरं, हे प्लॅनिंग काही एका दिवसामध्ये घडत नाही. आज आपण कितीही जरी म्हटलं तरी मोदी सरकारने काय प्लॅनिंगनी या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात याचं दर्शन आता हळूहळू आपल्या समोर येत आहे. दोन हजार सतरामध्ये जेव्हा आपण त्यांच्यावर अटॅक केला तेव्हाच मोदींनी एक वाक्य वापरलेलं होतं की खून और पानी एक साथ बह नहीं सकता है. त्यावेळेला मोदींचं हे वाक्य आपल्या लक्षात आलं नाही किंवा कोणी त्याच्यावर फारसं लक्ष दिलं गेलं नसेल, पण रक्ताचे पाट आणि पाणी हे एकत्र वाहत नाही असं त्यावेळेला मोदी म्हणाले होते. ते का म्हणाले होते ते आत्ता कळतं जेव्हा त्यांनी सिंधू करार स्थगित केला. खूप मोठी गोष्ट आहे सिंधू कराराला स्थगिती देणं. आजपर्यंत कुणी हे धाडस केलं नव्हतं पाकिस्तानचं पाणी बंद करण्याचं. आज आपल्या हातामध्ये अशी स्थिती आहे की आपण पाणी बंदही करू शकतो आणि पाण्याचा फ्लो मोठ्या प्रमाणामध्ये सोडू शकतो की जिथं पाकिस्तानमध्ये महापूर येईल, अशी स्थिती आपण पाकिस्तानची करून ठेवलेली आहे. आणि म्हणून या सिंधू करार जो स्थगित केला, जो पहिलं पाऊल जे भारतानं उचललं ते सिंधू करार स्थगित करण्याचं उचललं. आपल्याला वाटलं हे काय, हे हीच कारवाई आपण केली का, पण याच्या मागे खूप मोठी रणनीती असते, प्लॅनिंग असतं की पुढे जाऊन कसं असतं, प्रत्यक्ष हत्यार न उचलता सुद्धा शत्रूला नामोहरम करणं किंवा शत्रूला जेरीला आणणं हे सुद्धा एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग असतं. आणि ते सिंधू कराराच्या स्थगितीच्या माध्यमातून मोदी सरकारनं केलं. त्यानंतर जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं यावर देखील तुम्ही प्रामुख्याने जर लक्ष दिलं तर आपण नऊ ठिकाणी हल्ले केले. या नऊ ठिकाणांमधली पाच ठिकाणं जी आहेत ती पाकव्याप्त काश्मीरमधली पाच ठिकाणं आहेत आणि चार ठिकाणं जी आहेत ती पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतामधली चार ठिकाणं आहेत. आता याच्यामध्ये मग काय तुम्ही प्रश्न विचाराल म्हणून काय झालं, याच्यामध्ये एक भाग लक्षात घेण्यासारखा आहे की भारतानं कुठेही बलुचिस्तानच्या भागामध्ये हल्ला केला नाही.
भारतानं खैबूर खैबर पख्तूनख्वामध्ये कुठेही हल्ला केला नाही. भारतानं पाकिस्तानच्या सिंधू प्रांतामध्ये कुठेही हल्ला केला नाही. अटॅक कुठे केला? पंजाब प्रांतामध्ये. अटॅक कुठे केला? पाकव्याप्त काश्मीरमध्ये. याच्या मागची रणनीती काय आहे, याच्या मागची राजनैतिक रणनीती काय आहे, ही समजून घेऊयात. मुळामध्ये सध्या पाकिस्तान म्हणजे आपण युद्ध करो अथवा ना करो, पाकिस्तान आपल्या कर्माने मरणारच आहे. ते कसं? पाकिस्तानमध्ये आत्ता अंतर्गत कलह इतका जोरदार आहे आणि हेच भारताला अपेक्षित आहे, किंवा अप्रत्यक्षरित्या भारत या गोष्टींना सहाय्य सुद्धा करतोय. आणि हीच तर रणनीती असते आणि ही रणनीती आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेली आणि त्यांनी अवलंबलेली ही रणनीती आहे. शत्रूला नामोहरम तर करायचं आहे, पण त्यासाठी थेट अटॅकपेक्षा वेगळे अजून गनिमी काव्याचे मार्ग काय असतात हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समोर आणलेले आहेत. आणि आज आपलं सैन्यसुद्धा याच गनिमी काव्याचा अवलंब करतंय आणि आज आपला सरकारसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीचा अवलंब करताना आपल्याला बघायला मिळतोय. बलुचिस्तान हा जो सगळा प्रांत आहे हा बलूच लोकांचा. ज्या वेळेला पाकिस्तान स्वतंत्र झालं त्या काळामध्ये बलुचिस्तानला पाकिस्तानमध्ये यायचं नव्हतं, त्यांनाही बलुचिस्तान स्वतंत्र हवा होता, पण जिनांच्या दबावापुढे काहीही चाललं नाही आणि बलुचिस्तानला पाकिस्तानमध्ये यावं लागलं. पण त्या दिवसापासून बलुचिस्तानमध्ये कायम बलुचिस्तान स्वतंत्र व्हावा यासाठी अनेक उठाव झाले, अनेक आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये पाकिस्तानच्या लष्करानं बलुचिस्तानमधल्या अनेकांचे अतोनात हाल केले. इतके हाल की आपण शब्दांमध्ये सांगू सुद्धा शकत नाही. तिथल्या जो कोणी उठाव करेल, जो कोणी आंदोलन करेल, जो कोणी बलुचिस्तानच्या वेगळी प्रांताची मागणी करेल, अशा सगळ्यांना पाकिस्तानी लष्कराने उचललं, त्यांना पाकिस्तानच्या लष्कराने आणलं, त्यांना ठार केलं आणि पुन्हा बलुचिस्तानमध्ये जाऊन फेकून दिलं. त्यांच्या स्त्रियांना घेऊन आले, अत्याचार केले आणि त्यांना सोडून दिलं. इतके वाईट अत्याचार पाकिस्तान लष्कराने केलेले आहेत आणि त्यामुळे पाकिस्तान लष्करावर थेंबभर सुद्धा विश्वास हा पाकिस्तानमध्ये राहिलेला नाही आहे. आणि म्हणून भारतानं युद्ध आता तुम तुम्ही तीन चार दिवसातल्या बातम्या बघा, बलुचिस्ताननी स्वतःचा काही भूभाग ताब्यात घेतलाय पाकिस्तानचा.
कारण त्यांनी सुद्धा तिथे अंतर्गत लढाईला सुरुवात केली आहे. म्हणजे एकीकडनं पाकिस्तान, आपला एकीकडनं भारत लढतोय, भारताबरोबर लष्कराला पाकिस्तानच्या लढायचंय आणि दुसरीकडनं बलुचिस्तान लढतोय, त्यालाही तोंड द्यायचंय. बलुचिस्ताननी काही भूभाग आपल्या ताब्यात सुद्धा घेतला आहे. दुसरीकडे खैबर पख्तूनख्वा हा जो भाग आहे, इथले देखील सगळे नागरिक आहेत, त्यांना हा भूभाग अफगाणिस्तानमध्ये गेलेला हवा आहे. त्यांना पाकिस्तान बरोबर जायचं नाही आहे, त्यांना अफगाणिस्तान बरोबर जायचंय, ही त्यांची मागणी आहे, जे पाकिस्तानी लष्कर त्यांना करू देत नाही आहे आणि त्यांच्यावर म्हणून सातत्याने अत्याचार आणि हल्ले केले जात आहेत. आज आपण बघतोय की खैबर पख्तूनख्वामध्ये तालिबानी सैनिक उतरलेले आहेत आणि ते भारताच्या बाजूनी आहेत, ते पाकिस्तानवर हल्ले करतायत. एक तुम्हाला काही काळ, काही वर्षापूर्वी तुम्ही वर्ष मागे जा, आज तालिबान आणि भारत यांच्यामध्ये प्रचंड मोठं वैर होतं, पण आज तालिबान भारताला मित्र मानतोय. ही राजनैतिक स्ट्रॅटेजी आहे आणि ती मधल्या काळामध्ये आपल्या सरकारनं खेळली आहे आणि म्हणून आज तालिबान भारताला मित्र मानायला लागलाय आणि तो पाकिस्तानवरच हल्ले करतोय. म्हणजे त्यांच्यातलाच एक खैबर पख्तूनख्वा हा प्रांत तालिबानांच्या मदतीनं मदतीनं आपल्याच पाकिस्तानी लष्करी सैनिकांवर हल्ले करतोय. दुसरीकडे सिंधू प्रांत, जी सिंधू नदीचं जे पाणी आहे ज्याच्यावरनं सिंधू हा प्रांत झाला, ते पाणी सिंधू प्रांताला मिळत नाही. ते पाणी जे आहे ते पंजाब प्रांत, जो पाकिस्तानमधला पंजाब प्रांत आहे, त्या पंजाब प्रांताकडे वळवण्यात आलं. आणि हे कोणी वळवलं तर हे लष्करी लष्कराने वळवलं पाकिस्तानच्या, की जे ज्यामुळे तिथला सिंधू प्रांतातला जो समाज आहे, जो नागरिक आहे, तो पेटून उठलाय, तो चिडलाय की तुम्ही आमच्या तोंडचं पाणी, आम आम्हाला येणारं पाणी तुम्ही वळवलेलं आहे. यामुळे आधीच तो संतप्त आहे. आणि आता सिंधू करार स्थगित झाल्यामुळे काय होणार आहे हेही लक्षात घ्या की ऑलरेडी पाणी वळवलं लष्करानं पंजाब प्रांताकडे, आता पाणी कमी झालं. आता हे म्हणजे कमी झाल्यामुळे सिंधू प्रांतामध्ये तर पाणीच मिळणार नाही, जे पाणी जात आहे त्यातलं लष्करी मुख्यालयांना, लष्करी तळांना, आणि त्यामुळे सिंधू प्रांतातले लोक आता आक्रमक व्हायला लागलेली आहेत. काल आपल्या I N S विक्रांतनी त्यांच्या कराची पोर्ट जे आहे, जे अत्यंत महत्त्वाचं पोर्ट आहे, ते उद्ध्वस्त केलं आहे. हादरलंय पाकिस्तान. आता उद्ध्वस्त केल्यामुळे काय झालं, व्यापारच बंद झाला ना, व्यापार ठप्प झाला. कुठून जाणार आता तुमच्या जहाजान, कुठून जाणार तुमची बोटी, बंदरच उडवून टाकलाय.
म्हणजे तुम्ही बघा, एकीकडे पाणी बंद केलं, दुसरीकडे आयात निर्यात बंद केली, तिसरीकडे तुमचं बंदरच उडवून दिलं, व्यापारावर बंदी आणल्या आहेत, हद्दीतलं विमान विमानसुद्धा आमच्या भारतीय हद्दीतनं जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे, आमच्या समुद्राच्या पट्ट्यातनं ते जाणार नाही याची दक्षता घेतली आहे. म्हणजे चारही बाजूनी पाकिस्तानची कोंडी केली आहे भारतानं आणि अत्यंत बुद्धीनं भारत लढतोय पाकिस्तानबरोबर आणि देश बघतोय, जग बघतोय, जग बघतोय. म्हणूनच आज जी अमेरिकेची पहिली कमेंट जी आलेली आहे की हा भारत आणि पाक यांचा एकमेकांचा अंतर्गत प्रश्न आहे, याच्यामध्ये आम्ही पडू इच्छित नाही, त्या दोघांनी काय करायचंय ते ठरवावं, ही भूमिका तटस्थतेची अमेरिकेनं घेतली आहे. खूप महत्त्वाची भूमिका आहे ही अमेरिकेची. नाही तर आत्तापर्यंतचं चित्र अमेरिका कायम पाकिस्तानला असं ना तसं सहाय्य करत होती, पण यावेळी ही तटस्थतेची भूमिका घेतली आहे. काय करायचंय ते तुम्ही दोघं करा. अमेरिकेलाही माहिती आहे की पाकिस्तान किती पुरणार आहे, पुरून उरणार आहे. पाकिस्तान एक आठ दिवस खेळेल, नवव्या दिवशी पाकिस्तानचा ॲटोमॅटिक जीव गेलेला असेल. पण अमेरिकेची ही प्रतिक्रिया खूप बोलकी आहे. आठ ते नऊ दिवस पाकिस्तान जिवंत राहू शकतो का? ही जशी सगळी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितली की अंतर्गत कलह काय आहे, तसं पाकिस्तानचं अर्थकारण पूर्ण डबघाईला गेलेलं आहे, पूर्ण संपलेलं आहे. पाकिस्तान हा कायम भिका मागूनच देश चालवत आलेला आहे. मी जे म्हणतोय ना तुम्हाला की भारत सगळीकडनं पाकिस्तानची कोंडी करत सुटलेला आहे. आता आर्थिक कोंडी सुद्धा, आता आर्थिक नाड्या सुद्धा आवळायला लागलेला आहे. I M F, I M F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. मी म्हटलं की पाकिस्तान सतत भिका मागत आलेला आहे, आत्ता नाही, तो गेली अनेक वर्ष भिका मागतोय या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीला. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडे पाकिस्तान कायम कर्ज मागतो. आता इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे काय हेही आपण समजून घेऊयात. एक जागतिक वित्त संस्था म्हणून इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडे बघितलं जातं. ही संस्था जे देश हे आर्थिकदृष्ट्या संकटात येतात आणि मग त्यांना विकासासाठी, तिथल्या लोकांच्या कल्याणासाठी जर फंड्स कमी पडले किंवा हवे असतील तर I am F हे त्यांना फंड रेज करून देतं, फंड पुरवतं. काही माफक ज्याला म्हणतो आपण व्याजावर हे कर्ज दिलं जातं. पाकिस्तान या कर्जावर आत्तापर्यंत जगलं आहे आणि पाकिस्तानने आत्तापर्यंत जे कारण दाखवून कर्ज घेतलेलं आहे तेही खोटारडे पाकिस्तान आता उघडा पडतोय. नाणे बाजाराकडनं जेव्हा तुम्ही कर्ज घेता तेव्हा तुम्हाला कारण सांगावं लागतं की मला हे कार कर्ज का हवं आहे. मग कधी कधी असं असतं की आम्हाला रस्त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी, आम्हाला पोर्टच्या डेव्हलपमेंटसाठी, आम्हाला अमुक दळणवळण डेव्हलपमेंटसाठी, म्हणजे जे काही कारण असेल तुमचं, जे जेणेकरून विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आणि या देशाच्या विकासाच्या माध्यमातनं लोकांचं आयुष्य सुकर करण्यासाठी आम्हाला तुमच्याकडनं कर्ज हवं आहे, अशा काही गोष्टी सांगाव्या लागतात, दाखवाव्या लागतात. आत्ता देखील दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्ताननं सात अब्ज डॉलर्सचं कर्ज I am एफकडनं मागितलं. त्यातले माझ्या मते दोन का तीन हप्ते त्यांना मिळाले. आता पुन्हा एकदा वन पॉईंट थ्री अब्ज डॉलर्सचं कर्ज दोन हजार पंचवीसमध्ये पाकिस्ताननी मागितलंय, पण त्याला आता भारताने ऑब्जेक्शन घेतलंय, कारण त्या संस्थेवर, त्या समितीवर सगळे देशांचे प्रतिनिधी असतात आणि एखाद्या देशाला कर्ज देताना सगळे जण त्याला ते जर दो तो देश जर सहमत असेल तर त्याला तो मान्यता देतो. आत्तापर्यंत भारत देशाने ही मान्यता दिली. काही वेळेला भारत तटस्थ राहिला, म्हणजे मतदानालाच गेला नाही. हे का केलं भारताने? तर ठीक आहे, आज पाकिस्तान कायम आपल्यावर खोटे नाटे आरोप करतो, कायम आपल्यावर दहशतवादी हल्ले करतो, तरीही पाकिस्तानी नागरिक हा जिवंत राहिला पाहिजे, त्याची चूक काय आहे, त्याला त्याला विकास त्याच्यापर्यंत गेला पाहिजे, त्याला अन्नधान्य मिळालं पाहिजे, त्याला पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं एक सहानुभूतीपूर्वक विचार भारताने केला. पण काय झालं, आत्तापर्यंत पाकिस्तानने भीक मागून जो जो पैसा आणला तो तो पैसा दहशतवादी कारवायांसाठी, लष्कराच्या डेव्हलपमेंटसाठी, किंवा डेव्हलपमेंट कुठली बोडक्याची, आज यांच्याकडे धड शस्त्रही चांगली नाही आहे, ती भिका मागूनच आणावी लागतात. पण स्वतःचे खिसे गरम करण्यासाठी आणि दहशतवाद्यांना पोषण्यासाठी पाकिस्तान हे फंड्स वापरत राहिलं. आणि आता भारताने आंतरराष्ट्रीय ना नाणे बाजार समितीच्या समोर ही गोष्ट उघड केली आहे की तुम्ही आता जर तुम्ही कर्ज देऊ पाहत असाल तर याला आमचा विरोध आहे. आता तो आणखीन एक मुद्दा आता खूप चिघळणार आहे, पण आत्ता भारताने त्या गोष्टीला ठाम विरोध केलेला आहे. हे क कारण पुन्हा पाकिस्तान हे कर्ज मिळालं, हा पैसा आला की आणखीन चेतावेल आणि आणखीन तो काही कारवाया करू पाहिजे, म्हणून भारतानं हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. थोडक्यात मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की एकीकडे आपण लष्करी पातळीवर पाकिस्तानशी मुतोड पाकिस्तानला उत्तर देतोय, ते तर देऊच. काय पाकिस्तानला अजून पुढे काय युद्ध वाढवायची इच्छा असेल, कधी कधी असं आपण म्हणतो ना की शत्रूला कधी कधी अशी दुर्बुद्धी होते, विनाशकाली विपरीत बुद्धी आपण म्हणतो ना, तशी बुद्धी कदाचित पाकिस्तानला झाली आणि त्यांनी काही भारतावर आक्रमण करायचं ठरवलंच तर हा त्यांच्यासाठी विनाशकालाची घंटाच असणार आहे. भारत अजून त्यांनी समजून घेतला नाही नीट, भारताचं सामर्थ्य त्यांना अजून समजलेलं नसेल जर त्यांनी पाऊल उचललं तर. मला असं वाटतं आत्ता जे ट्रेलर आपण त्यांना दाखवलंय त्याच्यावरनं त्यांनी समजून जावं की भारताची सज्जता किती आहे. थोडक्यात या सगळ्या बाजूंनी भारत पाकिस्तानची कोंडी करतोय. येत्या काही दिवसांमध्येच तुम्हाला दिसेल की पाकिस्तानचे तुकडे पडलेले आहेत. बलुचिस्तान वेगळा होईल, तिकडे खैबर पख्तूनख्वा वेगळा होईल, सिंध वेगळा होईल, मग उरणार आहे काय हातामध्ये? आणि हे सगळेजण मिळून या पाकिस्तानच्या लष्कराला ठेचतील. मुळात भारताची इच्छाच एवढी आहे की दहशतवादाचा समूळ नायनाट करणं हेच भारताचं लक्ष आहे आणि यासाठी भारताच्या पाठी अनेक राष्ट्र उभी आहेत हे आता पाकिस्तानला कळून चुकलं आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.